माढा विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावे आणि माळशिरस तालुक्यातील चौदा गावे या गावांमधून महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांच्या गावभेट दौऱ्याला दिवसेंदिवस वाढता पाठिंबा लोकांकडून मिळतोय. माढा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून माढा शहराच्या नगराध्यक्ष मीनलताई साठे या गावभेट दौऱ्यातून लोकांच्या अडचणी समस्या जाणून घेताना आघाडीवर दिसत आहेत. माढा लोकसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार खासदार श्री धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात माढा विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात लोकांच्या भेटीगाठी घेऊन प्रचारात आघाडी घेतली होती. म्हणूनच त्रेपन्न हजाराचे मताधिक्य देण्यात मीनलताई साठे यांचा सिंहाचा वाटा होता. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाच्या माढा नगरपंचायत नगराध्यक्ष म्हणून सध्या साठे कार्यरत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव काँग्रेसची सत्ता असलेली नगरपंचायत आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील करकंब, भोसे, पटवर्धन, कुरोली, शेवते, आवे, नांदोरे, सुस्ते, तुंगत, देगाव, ईश्वर वठार, होळे, नेमतवाडी, पेहे या गावासह माळशिरस तालुक्यातील लवंग, श्रीपूर, म्हाळुंग, बोरगाव इतर गावातही गावभेट दौरे चालू आहेत. या गावांमधून या गावभेट दौऱ्यादरम्यान विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, युवक मंडळाचे अध्यक्ष, महिला बचत गटाच्या महिला आणि इतर सर्वांमधून मीनलताई साठे यांनी शरद पवार गटाकडून हाती तुतारी घ्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. मागील काही दिवसांमध्ये शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि नगराध्यक्ष मीनल साठे यांच्यामध्ये विधानसभा उमेदवारीवरून सकारात्मक चर्चा झाल्याचं लोकांमधून बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर माढा तालुक्यातील कापसेवाडी येथे आदरणीय शरद पवार यांचा शेतकरी मेळावा नितीन कापसे यांनी आयोजित केला होता. परंतु या मेळाव्याला उपस्थित असणारे कार्यकर्ते हे सर्व मीनलताई साठे यांना मानणारा वर्ग होता अशी लोकांमध्ये चर्चा आहे की हा मेळावा साठे यांनी आयोजित केला होता. या सर्व घटना पाहता आणि साठे घराण्याचे आणि शरद पवार साहेबांचे पूर्वीपासूनचे असणारे घनिष्ठ संबंध, पवार साहेबांचे महिलांविषयीचे धोरण यामुळे नक्कीच सोलापूर जिल्ह्यातून शरद पवार गटाच्या वाट्याला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत, परंतु नक्कीच महिला उमेदवाराला उमेदवारी मिळेल यात काय शंका वाटत नाही. सध्या माढा विधानसभाचे आमदार बबनदादा शिंदे हे गेले तीस वर्ष झाले प्रतिनिधित्व करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आमदार बबनदादा शिंदे हे अजित पवार गटात सक्रिय झालेले आहेत. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे निवडणुकीला उभे राहण्याच्या तयारीत आहेत. परंतु मराठा आरक्षणाबद्दल केलेले आमदार बबनदादा शिंदे यांचे आणि रणजित शिंदे यांचे मराठा आरक्षणाबद्दलचे केलेल्या वक्तव्याबद्दल मराठा समाजाच्या रोषाला त्यांना नक्कीच सामोरे जावे लागणार आहे. शेतकऱ्यांच्या नावावरती काढलेले मोठ्या प्रमाणावर कर्ज यामुळे शेतकऱ्यांच्या आणि युवक वर्गाची मोठ्या प्रमाणावर मतदारसंघात नाराजी दिसून येत आहे.
येणारी वेळच ठरवेल की माढा मतदारसंघातील जनता रणजित शिंदे यांना स्वीकारणार की माढा मतदारसंघाचे पहिल्या महिला आमदार म्हणून मीनल साठे यांना स्वीकारणार.